कधी आला कामावरून हा थोडी दुखत अरे नको अरे त्याला मोडशील कायमचा.
काय कंबर दुख थांब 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 मी देतो मोडून थांब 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 ए चेते तो नाक सांभाळ मोडली का हा इकडे तू मोडतो अरे थांब जरा दोन मिनिटे बघ खाली हा, ए, आमच्या ए, आमच्या माहीत कंबर मोडली ए, इकडे इकडे
मुडली मुडली मुडली. माई नको.
हात दुखतोय मारामारी झाली शाळेत
बाळा काय आलं अरे इकडे इकडे हड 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 कुठं दुखतोय अरे थांब जरा सोड हलका सोड हलका सोड
आयो मम्मी मम्मी.
ए, मी काय नाही केलं
ऐका ना इथे जिम कुठे हो?
इथं वरती आहे का
काय नाही हाईट वाढवायची आहे जरा.
हाईट वाढवायला काय जिम लागती इकडे वाढली का वाढली का आमच्या वा- दोन इंच वाढलं बघ वाढला बघ, थोडा वाढला वाढला अजून. काय नाही, कुत्र्याचा पाय मोडलेला तर नाही ना वाटत आ.
ए रुक ओ, पकड माझा झोत पकड भोसडी पकड ना पाहिजे.